समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यात भारतीय कम्युनिस्ट पक्षाने भाकप आगामी निवडणुकीच्या मैदानात दमदार एंट्री केली असून पक्षाने दाखल केलेल्या नऊही उमेदवारांचे अर्ज निवडणूक छाननीत वैध ठरले आहेत. त्यामुळे भाकप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून जनहितासाठी आमची फौज आता रणांगणात उतरली आहे असा ठाम विश्वास कॉम्रेड वैभव काका पवार यांनी व्यक्त केला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेल्या छाननीत सर्व उमेदवारांची कागदपत्रे आणि तांत्रिक बाबी पूर्णपणे अचूक आढळल्याने अर्ज मंजूर करण्यात आले. सामान्य जनतेच्या हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणाऱ्या भाकपसाठी ही पहिली मोठी यशाची पायरी मानली जात आहे. भाकपकडून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी खालील उमेदवार मैदानात उतरले आहेत. जिल्हा परिषद कुंडल गटातून कॉम्रेड वैभव लक्ष्मण पवार व कॉम्रेड राजाराम विठ्ठल पवार, जिल्हा परिषद दुधोंडी गटातून कॉम्रेड रेणुका रामचंद्र मिरेकर व कॉम्रेड लता बाबासो जाधव, पंचायत समिती कुंडल गणातून कॉम्रेड मेघा अर्जुन पाकले व कॉम्रेड साधना वैभव पवार, पंचायत समिती बांबवडे गणातून कॉम्रेड संध्या नितीन कदम, पंचायत समिती रामानंद नगर गणातून कॉम्रेड महेंद्र मारुती कांबळे, पंचायत समिती आमनापूर गणातून कॉम्रेड धोंडीराम केशव तातुकडे या सर्व उमेदवारांचे अर्ज वैध ठरल्याने पक्षाने सत्ता पालटासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तरुणाईचा वाढता पाठिंबा आणि जनहिताचा ठाम निर्धार यामुळे पक्ष अधिक आत्मविश्वासात आहे. शोषित कष्टकरी व कामगार वर्गाच्या न्याय हक्कांसाठी आम्ही आजपर्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे, यापुढेही घेणार आहोत. प्रशासकीय यंत्रणेला जाब विचारून लोकशाही मार्गाने सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे हे आमचे ध्येय ध्येय आहे, असेही कॉम्रेड वैभव पवार यांनी स्पष्ट केले. यावेळी comrade Satish Lokhande, comrade Nandkumar Hattikar, comrade Ramchandra Mirekar, comrade Rohit Kamble, comrade Arjun Pakle यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता प्रत्यक्ष प्रचाराला वेग येणार असून भाकपच्या या फौजेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद गट व चार पंचायत समिती गण या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. मात्र हा लढवत असताना आम्ही बांधकाम कामगार संघटना असेल, अखिल भारतीय किसान सभा असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत संघटना असेल आमची, त्याचबरोबर आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, सर्वच प्रकारचे जे कामगार आहेत, कामगार वर्ग आहे, त्या कामगार वर्गाच्या बाजूनं नेहमी आम्ही आंदोलनं करत असतो, उपोषण करत असतो. लोकांच्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी आम्ही नेहमी लढत असतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी पी एम किसान योजना आहे, त्या पी एम किसान योजनेसाठी अखिल भारतीय किसान सभेचा फार मोठा संघर्ष आहे आणि तोच संघर्ष घेऊन आम्ही या इलेक्शनमध्ये आम्ही उतरत आहोत. त्याचबरोबर ऊस दराचं आंदोलन असेल, ऊस परिषद असेल, या भागामध्ये आम्ही गावोगाव टिपून काढून आम्ही सर्व कारखानदारांच्या विरोधामध्ये खूप मोठी आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडली ऊस दरासंदर्भात. तर असे अनेक आंदोलन असतील, पाण्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, मग शेतीचे असतील, वीज बिलाचे असतील, महागाई असेल, वाढत्या महागाईवरती बोलणारं या देशामध्ये डाव्या विचाराशिवाय आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाशिवाय दुसरं कुणीही या ठिकाणी रस्त्यावरती उतरत नाही. मात्र आम्ही नेहमी रस्त्यावरती उतरून जनतेच्या हक्कासाठी आणि जनतेसाठी आम्ही लढत असतो आणि तेच विचार घेऊन आम्ही या जनतेसमोर आज उतरलेलो आहोत. आणि नक्कीच जनता आमच्या या कामाला पाहून नक्कीच जनता ह्या वेळचा जो गुलाल आहे तो नक्कीच लाल होऊन जाईल. नक्कीच जनता वेळा कणसाला स्वीकारेल व यावेळी जनता जनार्दन नक्कीच सत्तापालट करेल.
नमस्कार. महिलांसाठी आज आपण बघायला गेलो तर सगळीकडे आपण म्हणतो महिलांना की आरक्षण दिलेलं आहे, पण जर बघायला गेलं तर पुरुषांसोब पुरुषांच्या बरोबरीनं आज महिलांना पाहिजे तितकं आरक्षण दिलेलं गेलेलं नाहीये. प्रत्येक क्षेत्रात आज महिला पूर्णपणे आपला प्रयत्न करून पुढे येण्याचा प्रयत्न करतात, पण तरी सुद्धा त्यांना कित्येक ठिकाणी अडवणूक होते किंवा अडचणी येतात. तर ह्या संदर्भात आपण आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष याच्यातून मला आज संधी मिळाली की महिलांसाठी काहीतरी करण्यासाठी करण्याचं कार्य. तर आज आपण इथून पुढे ह्या पक्षातून जिथं जिथं महिलांसाठी अडचणी येतील किंवा ज्या ज्या क्षेत्रात पण महिलांना अडचणी येतील तर तिथं आपण काम करणार आहोत आणि एवढ्यासाठीच फक्त मी या पक्षातून उमेदवारी स्वीकारलेली आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाने सांगली जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये पलूस तालुक्यातून दोन जिल्हा परिषद आणि चार तालुका पंचायत समितीमध्ये उमेदवार उभा केलेले आहेत. या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे जात आहोत.
खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलने, त्याचप्रमाणे रस्त्याचे असेल, आशा वर्कर्सचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे असंघटित कामगारांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, या संदर्भात सातत्याने संघर्ष केलेला आहे. आणि या संघर्षाची एक पोचपावती म्हणून आम्ही या निवडणुकीला समोरे जात आहोत. हे जात असताना कुंडलसारख्या गावामध्ये आम्ही पासष्ट दिवस रस्त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलनं केली. म्हणजे इतका त्याग आणि हा संघर्ष शेतकऱ्यांनी केलेला आहे, ते लोक विसरणार नाहीत असं आम्हाला वाटतं. तसेच या जिल्हा परिषदेमध्ये बाल महिला व बालविकास असेल, युवा पिढींच्यासाठी विकास असेल, त्याचप्रमाणे पाणीपट्टी, घरपट्टी, वाढीव या संदर्भातला जो काही प्रश्न असेल, तसेच मनरेगा प्रश्न असेल, इत्यादी सर्व प्रश्नांच्या संदर्भात व ग्रामीण विकास साधण्याच्या संदर्भाच्या दृष्टीने, रस्ते विकास साधण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू. तरी आपण या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला या निवडणुकीमध्ये संधी द्याल आणि एकदा विळा कणसाला स्वीकाराल असं आम्हाला वाटतं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.